LIVENEWS24 मध्ये मी साक्षी कदम आपलं स्वागत करते. पाहूयात काही ठळक घडामोडी. dharur शहरातील माजी सैनिक विश्वनाथ शिनगारे यांचे वयाच्या 81व्या वर्षी निधन झाले. शिनगारे हे भारत पाकिस्तान या दोन्ही युद्धासह चीन व भारत युद्धात सहभागी होते. शहरातील प्रतिष्ठित व्यापारी व ज्येष्ठ नागरिक मोतीलाल तोष्णीवाल यांचे वयाच्या 72व्या वर्षी निधन झाले. ते येथील बालाजी कृषी सेवा केंद्र व बालाजी जिनिंगचे मालक अशोक तोष्णीवाल व किशोर तोष्णीवाल यांचे वडील होते. विदर्भ मराठवाड्यात आलेल्या उष्णतेच्या लाटेनंतर गेली 2 दिवस ढगाळ वातावरण व वेगवान वाऱ्यासह आज मराठवाड्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाचे आगमन झाले. केज तालुक्यातील तांबवा येथील तारामती बाबासाहेब चाटे या महिलेचा तर dharur तालुक्यातील धुनकवड येथील संदीप श्रीकृष्ण काळे या तरुणाचा वीज पडून जागीच मृत्यू झाला. लातूर, उस्मानाबादसह beed जिल्ह्यात अनेक ठिकाणी वीज पडण्याच्या घटना घडल्या. त्याचप्रमाणे आंबेजोगाई शहरात तुरळक प्रमाणात गारा पडल्या. या अवकाळी पावसामुळे मात्र आधीच दुष्काळाचा सामना करणाऱ्या या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. यामुळे अनेक फळबागा उद्ध्वस्त झाल्या. त्याचबरोबर आंब्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष सुभाष राऊत यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माळीनगर येथील भागात बैठक घेतली. यावेळी माजी उपमुख्यमंत्री तथा महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक छगन भुजबळ यांच्या आदेशावरून समता सैनिकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीमागे ताकद उभी करावी असे आवाहन त्यांनी केले.
साहेबांचा पक्षाला काम करा, जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना आपण सगळ्यांना विश्वासात घेऊन आपली भूमिका आपण मांडली पाहिजे. ज्या काही आपल्या छोटे छोटे प्रश्न आहेत ते प्रश्न आपले सुटले पाहिजेत, यासाठी आपली कुठेतरी एक ताकद या ठिकाणी जिल्ह्यामध्ये दिसली पाहिजे. आणि वारंवार कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल, कुठल्या आंदोलनाच्या माध्यमातून असेल, ही एक आपली ताकद, एक ओबीसीची ताकद आपण दाखवण्याचं काम या जिल्ह्यामध्ये आपण वारंवार केलेलं आहे. परंतु आता जी लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, एकदम निवडणूक ही घासून सध्या चालू आहे आणि निर्णायक मत हे आपल्यावर डिपेंड आहे सगळं काय आहे ते. किंवा ओबीसी जिकडं कौल देईल तिकडं हा कॅन्डिडेट निवडून येण्याची शक्यता आहे. परंतु आदरणीय भुजबळ साहेब ज्या अडचणीतून बाहेर पडलेत ती अडचण काही लपून राहिलेली नाही.
पुन्हा भेटूया नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत पाहत रहा live news 24. Like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.